Maharashtra त काही जागांबाबत रस्सीखेच चालू आहे आणि म्हणजे अर्थात महायुतीमध्ये ती रस्सीखेच जोरदार सुरू आहे, ज्यामध्ये कोकणच्या जागेचाही मोठी चर्चा आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ही जी जागा आहे त्याची चर्चा आहे आणि आत्ताच्या क्षणापर्यंत ही जागा कोणाकडे जाईल याची उत्सुकता आहे, ताणतणाव आहे, राजकीय ताणतणाव आहे, महायुती ताणतणाव आहे. त्यामुळे ह्या जागेचं एक वैशिष्ट्य जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. कोकण हा शिवसेनेचा परंपरागत बालेकिल्ला राहिलेला आहे. म्हणजे शिवसेना एकजूट होती तेव्हापासूनचा आहे आणि आत्तासुद्धा असा ट्रेंड आहे की ही शिवसेनेकडे जागा असावी म्हणून. यावरूनच महायुतीमध्ये म्हणजे खास करून भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची यांच्यामध्ये मोठी रस्सीखेच सुरू आहे. कालचा सगळा नाट्यक्रम बघितला तर रात्री जे संभाव्य उमेदवार म्हणून पुढे आणले जात होते शिवसेनेचे महायुतीच्यासाठी, ते किरण सामंत यांनी एक भावनिक काहीतरी पोस्ट केली आणि आपण ह्याच्यातनं माघार घेतला असल्याचं सुतोवाच केलं होतं आणि राजकीय थोडीशी खळबळ उडाली, त्यांचे शिवसैनिक अस्वस्थ झाले आणि मग ही चर्चा Maharashtra त पसरली. लागलीच जे विदर्भ दौऱ्यावर असलेले त्यांचे बंधू म्हणजे ह्या जिल्ह्याचे, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी त्याचा खुलासा केला की त्यांनी ती भावनिक पोस्ट केलेली आहे, परंतु आम्ही यावरचा दावा सोडलेला नाही, आमची चर्चा होईल, वरिष्ठांबरोबर चर्चा होईल आणि त्यानंतर एक निर्णय घेतला जाईल असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. दुसरा भाग म्हणजे भाजपकडून ह्या जागेसाठी दावा सांगितला जातोय, आग्रह केला जातोय, राजकीय दबाव टाकला जातोय शिवसेनेवर, असा दबाव टाकला जातोय की ही जागा आमच्याकडे द्या आणि ही आम्ही लढवू इच्छितो. भाजपकडून या अगोदर म्हणजे गेल्या 3-4 महिन्यामध्ये ज्या नावांचा जो उहापोह केला जात होता, चर्चा होती, त्यामध्ये अर्थात राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं नाव गेले 4-5 महिने पुढे आणलं जात होतं. त्याच्यानंतर माजी आमदार प्रमोद जठार यांचंही नाव पुढे आणलं जात होतं. मध्यंतरी पुन्हा एकदा निलेश राणेंच्या नावाची चर्चा सुरू होती आणि अचानक मग काही दिवसांमध्ये नारायण राणे यांचं नाव आग्रहाने पुढे आणलं गेलं आणि ती चर्चा आत्तापर्यंत येऊन ठेपली. नारायण राणेसुद्धा उत्सुक आहेत. सुरुवातीला ते सांगितलं जात होतं की नारायण राणे निवडणूक लढायला इच्छुक नाही आहेत किंवा तेवढं उत्साहित नाही आहेत, परंतु तसा नसता नाही आहे अशी वस्तुस्थिती लक्षात येते. नारायण राणेसाठी उत्सुक आहेत. हा असं हे चित्र महायुतीत आहे आणि जे उबाठा गटाचे म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत Vinayak Raut यांनी आपला प्रचारसुद्धा ह्या ह्याच्यामध्ये सुरू केलेला आहे. त्यांनी जोरदार सुरू झाले, परंतु अजूनही या स्टेजला महायुतीमध्ये संभ्रम, राजकीय थोडासा गोंधळ असल्यामुळे काहीच समजून येत नाही. कदाचित शक्यता आहे आज किंवा उद्यामध्ये याचा फायनल निर्णय होईल. आता तुल्यबळ रित्या जर ह्या संपूर्ण मतदारसंघाचा म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मतदारसंघाचा, लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर साधारण 14,38,000 आणि काही पुढे मतं ह्या एकूणच मतं ह्या मतदारसंघामध्ये आहेत. साधारण ट्रेंड असा राहिला आहे 60 ते 65% मतदान, म्हणजे 9 लाखाच्या आसपास मतदार आपले हक्क बजावतात. ह्या 9 लाखामध्ये आपण विभागणी केली किंवा आपण विचार केला तर 4-4 लाख जी मतं आहेत ही दोघांना तशी पडू शकतील. कोणी उमेदवार उभा राहिला म्हणजे महायुतीतला जरी किरण सामंत उभे राहिले किंवा नारायण राणे उभे राहिले तरी तेवढी मतं त्यांना पडतील. इवन उबाठा गटातील विनायक राऊतांना सुद्धा ती तेवढी मतं पडणार. प्रश्न येतो ते वरच्या मतांचा, जो 80-90 हजार किंवा लाखाच्या आसपास जी मतं आहेत ती मतांचा ती कुठे जातील आणि हीच मतं विजयासाठी कुठच्याही उमेदवाराला निर्णायक ठरणार आहेत. ही मतं फ्लोटिंग आहेत, याचा अंदाज बांधता येत नाही. ही फ्लोटिंग मतं आहेत. जो उमेदवार निवडून येणार आहे तो काही हजार मतामध्ये निवडून येईल. त्याचं कारण तसंच आहे, कारण सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे किंवा राजकीय जो सिनेरिओ आहे एकदम जो चेंज झाला आहे ड्रास्टिकली, ज्यामध्ये काही घटना घडत आहेत, सगळा विचार करता ही मतं कशा स्थितीने कुठे मूव्ह होतील हे सांगणं तेवढं अवघड आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित समोर येते आहे आणि जी सगळीकडे चर्चा होते, भाजपकडे यातला जो मुस्लिम वोटर्स आहे तो जाण्याची शक्यता जवळजवळ कमीच आहे, नाहीच म्हटलं तरी चालेल काही या अंशाने. त्यामुळे जर यदाकदाचित नारायण राणे यांची जर सीट फायनल होते तर मुस्लिम वोटर्स हे भाजपकडे वळणार नाहीत अशी शक्यता आहे आणि ती जर वळली नाहीत तर या सीटला पुढे काही समस्या निर्माण होऊ शकते किंवा धोका तयार होऊ शकतो असा अंदाज आहे. परंतु जर किरण सामंत यांना ही उमेदवारी दिली गेली किंवा किरण सामंतांच्या पारड्यात हे जर पडलं तर मात्र ही लढाई अतिशय टफ होऊ शकते.
तुल्यबळ होऊ शकते आणि काही हजारातच ही सीट लागू शकते. त्याचं कारणच असं आहे की उदय सामंत यांचा ट्रेंड आहे किंवा उदय सामंत यांचे राजकारण आहे, हे सगळं सगळ्या गटांना, सगळ्या जाती धर्म आणि ह्या सगळ्यांना घेतलेलं आहे. शिवसेनाच तशा पद्धतीने आपलं मार्गक्रम करते आहे आणि ज्या ह्याचं नेतृत्व ते करतात किंवा प्रतिनिधित्व करतात म्हणूया, तो रत्नागिरी जिल्हा असला असू दे किंवा सिंधुदुर्गातला जो वोटर्स आहे, मुस्लिम वोटर्स जो आहे, त्याला त्याचा तसा मोठा प्रॉब्लेम होईल असं वाटत नाही किरण सामंत यांच्या रूपाने. तो होणारच नाही असं नाही आहे, परंतु तो तुल्यबळरित्या भाजपच्या दृष्टीपेक्षाही तो कमी होईल, परंतु भाजपसाठी जर तो शक्यता आहे. जर नारायण राणे उभे राहिले तर vinayak raut हे जे दावा करतात की मला खूप सहज आणि सोपं जाईल, त्या दावामागचा जे गणित आहे किंवा जे सूत्र आहे ते हेच सूत्र आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोकण दौरा केला, त्यावेळी त्यांनी स्पेसिफिकली खास करून मुस्लिम समाजाचा चुचकारण्याचा त्यांचा खास उल्लेख करून सगळीकडे त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतं. त्यांनी जर त्यांची सगळी भाषणं काढली तर त्यांनी हिंदुत्वाच्या व्याख्येला थोडासा माइल्ड करून ठेवलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलं आहे की आमचं हिंदुत्व हे चुली पेटवणार आहे, आमचं हिंदुत्व हे पोट भरणार आहे, आमचं घर पेटवणार नाही, भाजपचं हिंदुत्व हे घरं पेटवणार आहे. यातून तो एक मेसेज पास ऑन केला आहे जो मुस्लिम वोटर्सना जवळ करण्याचा आहे किंवा त्यांना एक संरक्षित करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसून येतो. आणि त्यामुळेच कदाचित शक्यता अशी आहे की भाजप किंवा महायुतीपेक्षाही यांना म्हणजे उबाठा गटाला किंवा महाविकास आघाडीकडे मुस्लिम वोटर्स टर्न होण्याची शक्यता जास्त आहे. आणि त्याच्यातच जर भाजपचा उमेदवार आला, तो कोणीही असू दे, तर मात्र या सीटला जास्त झगडावं लागेल, जास्त पराकाष्ठा करावं लागेल, प्रयत्न करावा एवढं निश्चित आहे.